नमस्कार. आज आपण भारतीय बौद्ध धर्माच्या हजारो वर्षांच्या प्रवासाबद्दल बोलणार आहोत. म्हणजे गौतम बुद्धांपासून ते थेट डॉक्टर आंबेडकरांपर्यंत.
हो, अगदी. आपल्याकडे यावरचं बरंच साहित्य आहे.
आणि आपला उद्देश हा आहे की बौद्ध धर्माची मूळ शिकवण काय आहे, त्याचा आपल्या देशावर काय आणि कसा प्रभाव पडला आणि आजच्या काळात त्याचं महत्त्व काय आहे, हे जरा समजून घेऊया.
बरोबर. मूळ कल्पना तर हीच आहे की बौद्ध धर्म म्हणजे समता आणि मानवतेचा मार्ग.
तर मग सुरुवात करूया गौतम बुद्धांच्या शोधापासून. तिथूनच सगळं सुरू झालं.
हो ना. सिद्धार्थ गौतम. लुंबिनीमध्ये जन्म, राजपुत्र होते ते. म्हणजे सगळं ऐशो आराम, सत्ता सगळं होतं त्यांच्याकडे.
हम्म.
पण तरीही त्यांना समाधान नव्हतं. कुठेतरी एक अपूर्णता होती. माणसं दुःखी का होतात याचं मूळ काय हे प्रश्न त्यांना स्वस्थ बसू देईनत.
आणि मग त्यांनी घर सोडलं सत्य शोधायला.
अगदी. एका रात्री सर्वस्वाचा त्याग करून ते निघाले. खरं तर हा निर्णयच खूप मोठा होता.
नक्कीच. आणि मग अनेक वर्षांच्या कठोर तपश्चर्येनंतर त्यांना ज्ञान मिळालं, बोधगया इथे.
हो, त्यांना बुद्धत्व प्राप्त झालं.
त्या ज्ञानप्राप्तीत नेमकं काय होतं? म्हणजे फक्त दुःख कळलं की दुःखातून बाहेर पडण्याचा मार्ग पण सापडला?
आ, दोन्ही गोष्टी. त्यांना हे कळलं की जगात दुःख आहे, पण महत्वाचं म्हणजे त्याचं कारण काय आहे आणि ते संपवता येतं हेही कळलं.
अच्छा.
आणि त्यासाठीचा एक स्पष्ट मार्ग पण दिसला. याच चार गोष्टींना चार आर्य सत्य म्हणतात.
पहिलं म्हणजे दुःख आहे.
हो. दुसरं, त्या दुःखाला कारण आहे, आपली आसक्ती, तृष्णा. तिसरं म्हणजे त्या दुःखाचं निवारण शक्य आहे आणि चौथं, त्यासाठी एक मार्ग आहे.
तोच अष्टांगिक मार्ग.
बरोबर. तोच अष्टांगिक मार्ग, आठ अंगांचा मार्ग.
या मार्गातलं एखादं अंग थोडं सांगू शकाल का? म्हणजे सम्यक दृष्टी याचा अर्थ काय?
हं. सम्यक दृष्टी म्हणजे फक्त चांगलं पाहणं असं नाही, तर वास्तवाला म्हणजे जसं आहे तसं पाहणं. कोणतीही गोष्ट कायम टिकणारी नाही हे समजून घेणं. दुःख आणि अनात्म म्हणजे मी माझेपणा यात नाही हे स्वीकारणं.
ओके. म्हणजे ही एक प्रकारे जगाकडे बघण्याची एक वेगळी पद्धत झाली.
अगदी. आणि हीच समज मग पुढच्या सगळ्या तत्वज्ञानाचा आधार बनते.
आणि सम्यक वाचाबद्दल पण काहीतरी आहे ना? म्हणजे फक्त खरं बोलणं इतकंच नाही.
बरोबर. खरं तर बोलावंच, पण त्याचबरोबर असं काही बोलू नये ज्यामुळे दुसऱ्याला त्रास होईल. म्हणजे कटू बोलणं, निरर्थक गप्पा किंवा भांडणं लावणारं बोलणं टाळायचं.
हम्म.
थोडक्यात आपल्या बोलण्यानं सकारात्मकता पसरावी. हाच विचार मग पुढे सम्राट अशोकाने देशभर पोचवला.
हो, अशोकाचा काळ तर बौद्ध धर्मासाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. म्हणतात कलिंग युद्धानंतर त्यांचं मतपरिवर्तन झालं.
हो, खूप मोठं युद्ध होतं ते आणि त्यानंतर अशोकाने बौद्धधर्म स्वीकारला आणि मग त्यांनी स्वतःला धम्म प्रसारासाठी वाहून घेतलं.
त्यांच्या प्रसाराचं वैशिष्ट्य काय होतं?
एक महत्वाची गोष्ट म्हणजे अशोकाच्या शिलालेखांमध्ये देवांपेक्षा जास्त धम्म म्हणजे नैतिक आचरणावर भर दिसतो.
कर्मकांड नाही तर दया, दान, सत्य, अहिंसा या मूल्यांवर जोर होता.
अच्छा.
आणि त्यांनी फक्त भारतातच नाही तर श्रीलंका, म्यानमार म्हणजे ब्रह्मदेश अशा अनेक देशांमध्ये आपले दूत पाठवले होते. आजही त्यांचे शिलालेख, स्तूप याची साक्ष देतात.
पण मग इतका पसरलेला धर्म भारतातून जवळपास संपल्यासारखा कसा झाला? याची काय कारणं सांगितली जातात?
हम्म त्याची कारणं थोडी गुंतागुंतीची आहेत. एका बाजूला परकीय आक्रमणं झाली, नालंदा, विक्रमशिला सारखी मोठी विद्यापीठं नष्ट झाली.
हो, ऐकलंय.
त्यामुळे ती बौद्धिक परंपराच खंडित झाली. मग काही ठिकाणी धार्मिक राजकीय संघर्ष झाले, भिक्षूंवर अत्याचार झाल्याच्या पण नोंदी आहेत.
अरे रे.
आणि त्याच काळात वर्णव्यवस्था समाजात अधिक घट्ट होत गेली, जी बौद्ध धर्माच्या मूळ समतेच्या तत्वाच्या विरोधात होती. या सगळ्याचा परिणाम झाला.
म्हणजे हळूहळू प्रभाव कमी होत गेला.
हो, हळूहळू तो भारतात क्षीण झाला.
पण तो पूर्णपणे संपला नाही. विसाव्या शतकात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्याला एक नवी दिशा दिली, बरोबर? नवबौद्ध चळवळ.
अगदी बरोबर. डॉक्टर आंबेडकरांनी बौद्ध धर्माकडे फक्त एक प्राचीन धर्म म्हणून नाही पाहिलं. त्यांच्यासाठी बुद्ध म्हणजे समता होती, बुद्ध म्हणजे विज्ञान आणि बुद्ध म्हणजे माणुसकी होती.
हम्म.
त्यांनी समाजातल्या विषमतेला पर्याय म्हणून बौद्ध धर्म स्वीकारला. एकोणीसशे छप्पन्न साली नागपूरमध्ये त्यांनी लाखो अनुयायांसोबत बौद्ध धम्माची दीक्षा घेतली.
फार मोठी घटना होती ती.
हो, ती फक्त धर्मांतराची घटना नव्हती, ती एका सामाजिक समतेसाठी, मानवी प्रतिष्ठेसाठी सुरू झालेली एक मोठी चळवळ होती.
त्यांचा भर तार्किकता आणि मानवतेवर होता हे स्पष्ट आहे. मग आज भारतात बौद्ध समाजाची काय स्थिती आहे? कोणती ठिकाणं महत्वाची मानली जातात?
आज बघितलं तर महाराष्ट्र, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश इथे नवबौद्ध समाज खूप सक्रिय आहे. ते शिक्षण, सामाजिक कार्य, धम्मविचारांचा प्रसार यावर लक्ष केंद्रित करतात.
आणि महत्वाची स्थळं?
आजही बोधगया, जिथे बुद्धांना ज्ञान मिळालं, सारनाथ, जिथे त्यांनी पहिला उपदेश दिला, कुशीनगर, जिथे त्यांचं महापरिनिर्वाण झालं, आणि नालंदा विद्यापीठाचे अवशेष, ही ठिकाणं जगभरातल्या बौद्धांसाठी पवित्र आहेत.
म्हणजे हा फक्त एक इतिहास नाही, तर आजही अनेकांसाठी एक जिवंत मार्ग आहे, शांतीचा, समतेचा आणि सजगतेनं जगण्याचा.
अगदी. आपल्या स्रोतांमधलं एक वाक्य मला खूप महत्वाचं वाटतं. धम्मवाटेवर चालणे म्हणजे स्वतःकडे आणि समाजाकडे सजगपणे पाहणे.
हम्म, खूप खोल विचार आहे हा.
हो ना? आणि ह्याच विचारावर आधारित एक प्रश्न आपण ऐकणाऱ्यांसाठी सोडून देऊया. आजच्या या धावपळीच्या जगात स्वतःला आणि आपल्या आजूबाजूच्या समाजाला अधिक सजगपणे समजून घेण्यासाठी बुद्धांच्या या शिकवणीचा आपण कसा उपयोग करू शकतो, यावर विचार करायला हरकत नाही.